रामटेक, देवलापार,पारशिवनी, कन्हान येथे मुळक यांच्या जनता दरबार व सत्कार समारंभ पार पडला. जनतेच्या सेवेसाठी, जनतेच्या हितासाठी जनता दरबार. देवलापार, रामटेक, पारशिवनी, कन्हान येथील जनसंपर्क कार्यालयात माजी मंत्री माननीय श्री राजेंद्रजी मुळक यांचा जनता दरबार पार पडला व सत्कार करण्यात आला. सोमवार दिनांक 4 ऑगस्ट 2025 देवलापार, रामटेक, पारशिवनी व कन्हान येथील जनसंपर्क कार्यालयात जनता दरबार संपन्न झालाय. या जनता दरबारात माजी मंत्री माननीय श्री राजेंद्रजी मुळक यांनी उपस्थिती दर्शवून जनतेशी संवाद साधलाय. त्याचबरोबर देवलापार, रामटेक, पारशिवनी व कन्हान येथील जनसंपर्क कार्यालयात रामटेक विधानसभा काँग्रेस कमिटीच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या कार्यकारिणीमध्ये वरिष्ठ उपाध्यक्षपदी माजी मंत्री माननीय श्री राजेंद्रजी मुळक यांची निवड झाल्याबद्दल व नागपूर जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षपदी माननीय श्री अश्विनी बैस यांची निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आलाय. या जनता दरबारात प्रशासनाकडील प्रलंबित कामे, वैयक्तिक अडचणी आणि विविध शासकीय योजनांच्या अंमलबजावणीशी संबंधित समस्या लोकांनी मांडल्या. तसेच काही निवेदने स्वीकारण्यात आली आहे. प्रत्येक नागरिकांच्या समस्या मनःपूर्वक ऐकून त्यावर तात्काळ कार्यवाही करण्याचा निर्देश त्यांनी संबंधित अधिकारी यांना दिले आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.